रायगड लोकसभेचे खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे, आमदार अनिकेत भाई तटकरे यांच्या विशेष प्रयत्नाने राष्ट्रवादी काँग्रेसचे पेण शहराध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत सागर सोसायटी उद्यान नूतनीकरण, संत गाडगेबाबा व्यायामशाळा व रोटरी गार्डन प्रेमनगर चिंचपाडा उद्यान नूतनीकरण 11 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता शुभारंभ संपन्न झाला. त्यावेळी परिसरातील नागरिक उपस्थित होते.
काळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.